जिल्हा बँकेमध्ये जे वातावरण आहे तेच वातावरण जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला तयार करता येईल. Congress नं लढलं पाहिजे, Congress नं लढलं पाहिजे, Congress नं लढलं पाहिजे. तुम्हीच जर इकडे आलात तर Congress ही लढेल आणि NR पाटलाची सुद्धा मागणी ही मंजूर होईल. पाटलांनी देखील किती कौतुक केलं. माझे मार्गदर्शक आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब असं नेहमी सांगतात, तर बाबासाहेब तुम्ही आम्हाला सोडून गेला, किती अडचण केली आमची, किती अडचण. टीव्हीवर अजूनही बातम्या अधूनमधून येत असतात की काहीतरी घडेल, ऐकता की नाही? येतात बातम्या अधूनमधून. तसं काही घडलंच. जिल्हा बँकेमध्ये जे वातावरण आहे तेच वातावरण जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला तयार करता येईल. आणि NR पाटलाचा तर सारखा आग्रह असतो, हो ना, Congress नं लढलं पाहिजे, Congress नं लढलं पाहिजे, Congress नं लढलं पाहिजे. तुम्हीच जर इकडे आलात तर Congress ही लढेल आणि NR पाटलाची सुद्धा मागणी ही मंजूर होईल. लाभांश दिला आपल्याला आणि तो पहिल्यांदा NR पाटलाला मिळाला. पण त्यांचं काय म्हणणं आहे, किती दिवस आम्हाला लाभ अंशावरच भागवणार आहात, लाभ कधी देणार आहात आम्हाला, असं सारखं त्यांचं म्हणणं ते नेहमी आपल्या पुढे मांडत असतात. आणि आता महाराष्ट्रामध्ये बदल होत चाललेला आहे. लोकसभेमध्ये तुम्ही बदल घडवला. आपले खासदार डॉक्टर शिवाजी काळगे महाराष्ट्रामध्ये होत असलेल्या बदलाचे पहिले प्रतीक हे डॉक्टर शिवाजी काळगे आहेत.
आणि Babasaheb Patil कळत न कळत लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुमची जी आम्हाला मदत झाली त्याच्याबद्दलही किमान घरामध्ये आल्यानंतर आपण आभार मानले पाहिजेत. एवढं तरी आम्ही आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी जी संस्कृती आपल्याला घालून दिलेली आहे त्याचं पालन आपण केलं पाहिजे.